एकंदरीतच कुठलाही पक्ष चालवत असताना जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार करून चालत नाही शेवटी सगळा समाज हा डोळ्यासमोर ठेऊन आपल्याला काम करावं लागतं मग तो आपला आदिवासी समाज असेल मागासवर्गीय असेल अल्पसंख्याक असेल भटका असेल किंवा ओबीसी असेल किंवा सर्वसाधारण असेल ह्या सगळ्या घटकाला बरोबर घेऊन जाण्याचं काम राष्ट्रवादीची स्थापना झाल्यापासून राष्ट्रवादीची तीच भूमिका आहे कालही होती आजही उद्याही राहणार आहे त्यामध्ये कधी काही एखादं स्टेटमेंट हे एखाद्या व्यक्तीने केलं तर ती पक्षाची भूमिका नसते ती वैयक्तिक त्या व्यक्तीची भूमिका असते मधल्या काळामध्ये असंच एका माझ्या विधिमंडळातल्या सहकार्याने स्टेटमेंट केलं परंतु मागच्याच मंगळावर मी त्याला भेटणार होतो परंतु त्या दिवशी पालखी होती त्या भागातनं वेगवेगळ्या भागातनं पांडुरंगाच्या करता विठोबाच्या करता मोठ्या प्रमाणात वारकरी संप्रदाय जात असतो पालख्या जात असतात त्याच्यामध्ये काही मानाच्या असतात काही इतरपण असतात अशा पद्धतीनं हे सगळं जात असताना त्यांना येता आलं नाही पण आजच सकाळी मी त्या लोकप्रतिनिधीशी बोललो आणि त्याला विचारलं नक्की ह्याच्यामध्ये काय आहे आणि त्याला व्यवस्थित सांगितलं की ही आपल्या पक्षाची भूमिका नाहीये का तुझं काय असेल तर तू मला सांगत चल मी तिथं लक्ष घालीन पण एकंदरीत आपल्याला सर्वांना बरोबर घेऊन जायचंय हे नुसतं भाषणात नाही ते कृतीमध्ये पण दिसलं पाहिजे नाहीतर कारण नसताना त्याच्यातनं समज गैरसमज होतात लगेचच आपले संबंधित असणारे विरोधक ते त्याच ते गोष्टी सोशल मीडियाला दाखवण्याचा प्रयत्न करतात सोशल मीडियाला सतत दाखवून त्याच्यातनं आणखी पक्षाच्या बद्दल गैरसमज कसे निर्माण होतील तोही प्रयत्न केला जातो माझी